Hingoli जिल्ह्यात 58 हजार शेतकऱ्यांचे 32 कोटीचे रखडले अनुदान. सन 2023मधील नोव्हेंबर महिन्यात अवकाळी पावसानं हजेरी लावल्यानंतर हजारो शेतकऱ्यांचे शेती पिकाचं नुकसान झालं. पंचनामे केल्यानंतर शासनाने 154 कोटी रुपयांचे अनुदान मंजूर केले होते. परंतु 58 हजार शेतकऱ्यांची eKYC झालीच नसल्यानं 32 कोटी रुपयांचं अनुदान रखडलंय. नोव्हेंबर 2023मध्ये झालेल्या अवकाळी पावसाच्या नुकसानीनंतर गाव पातळीवर जिल्हा प्रशासनाच्या पथकानं पंचनामे केले होते, ज्यामध्ये 2,57,000 रुपयांचे शेतकऱ्यांचे 1,00,023 हेक्टर क्षेत्राचे शेती पिकाचं नुकसान झाल्यानं त्याचा अहवाल शासनाकडे सादर केला होता. त्यानुसार शासनाने 164 कोटी रुपयांचं अनुदान मंजूर केलं होतं. त्यात हिंगोली तालुक्यात 59,813 शेतकऱ्यांसाठी 40.74 कोटी रुपये, वसमत तालुक्यातील 27,164 शेतकऱ्यांसाठी 24.37 कोटी रुपये, औंढा नागनाथ तालुक्यातील 57,956 शेतकऱ्यांसाठी 33.41 कोटी रुपये, कळमनुरी तालुक्यातील 51,237 शेतकऱ्यांसाठी 31.73 कोटी रुपये, तर सेनगाव तालुक्यातील 61,411 शेतकऱ्यांसाठी 37.59 कोटी रुपयांचं अनुदान मंजूर करण्यात आलं होतं. शासन स्तरावरून 1,65,000 शेतकऱ्यांसाठी 98.68 कोटी रुपयांची रक्कम संगणक प्रणालीवर अपलोड करण्यात आली होती. परंतु eKYC होत नसल्यानं तब्बल 58,000 शेतकऱ्यांचे 32.75 कोटी रुपयांचं अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा झालंच नाही. त्यात प्रामुख्यानं हिंगोली, औंढा नागनाथ आणि सेनगाव तालुक्यातील एकाही शेतकऱ्याच्या बँक खात्यावर अनुदानाची रक्कम प्राप्त झाली नाही. त्यामुळे हे अनुदान केव्हा मिळणार यासाठी शेतकरी बँकेत चकरा मारत आहेत.